शिरपूर तालुक्यातील वाडी ते बोराडी रस्त्यावर नांदर्डे गावाजवळील पुलाजवळ दुचाकीवरील तीनही तरुणांचा भीषण अपघात झाला. या घटनेत तीनही तरुण गंभीर जखमी झाले असून त्यात एकाचा रुग्णालयात मृत्यू झाला आहे. या अपघातात विनय संजय माळी वयवर्ष एकोणीस याचा मृत्यू झालाय, तर नितीन भागवत गवळी वयवर्ष चोवीस, जयेश सुदाम गवळी वयवर्ष चोवीस हे दोघे गंभीर जखमी आहेत. ते शिरपूर तालुक्यातील दहिवद येथील रहिवासी आहेत. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार दहिवद येथील विनय माळी, नितीन गवळी, जयेश गवळी हे तिघेही एम एच अठरा सी बी शहात्तर त्रेपन्न क्रमांकाच्या दुचाकीनं दहिवद येथून बोराडी मार्गे नवा देवीकडे जात होते. दरम्यान वाडी ते बोराडी रस्त्यावर असलेल्या नांदर्डे गावाजवळील पुलाजवळ त्यांच्या दुचाकीचं चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं दुचाकी पुलावरून थेट नाल्यात कोसळली. यामध्ये तिघांनाही गंभीर दुखापती झाल्या. अपघातानंतर त्यांचे नातेवाईक तुषार मनोहर माळी यांनी जखमी अवस्थेत त्यांना तात्काळ कॉटेज हॉस्पिटल शिरपूर इथं उपचारासाठी दाखल केले. हॉस्पिटलचे डॉक्टर रूपसिंग पावरा यांनी विनय संजय माळी यास तपासून मयत घोषित केले, तर इतर दोघांवर तात्काळ उपचार सुरू केले आहेत. या प्रकरणी वॉर्ड बॉय शिवाजी पाटील यांनी शहर पोलीस ठाण्यात खबर दिल्यानंतर शहर पोलीस ठाण्यात अपघाताची व मयताची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास शहर पोलीस करत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.